नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे शंकरपाळी रेसिपी. शंकरपाळी एकदम ठिसूळ होतात आणि खायला पण खूप छान लागतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक कप गहू घ्यायचं. गव्हाचे शंकरपाळे आज आपण बनवणार आहोत. त्याला पिठाला व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर एक कप रवा घ्यायचा. एक कप गहू, गव्हाचं पीठ आणि एक कप रवा व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर साखर टाकायची एक कप. प्रमाण व्यवस्थित आहे. खायचा सोडा टाकायचा थोडासा. ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही करून पहा. दीड चम्मच आपण डालडा टाकत आहोत, त्यामुळे ठिसूळपणा येतो. एकदम मौसूद आणि खुसखुशीत आपली शंकरपाळी होतात. तुम्ही नक्की गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. त्यानंतर पाणी पण एक दीड कप टाकायचं. दीड कप पाणी व्यवस्थित होतं. प्रमाण बरोबर आहे, प्रमाणामध्ये काही कमी जास्त नाही करायचं. त्यानंतर व्यवस्थित पिठाला चुरून घ्यायचं. डालडा वाटलं तर तुम्ही तू तेल पण टाकू शकता. तेल टाकलं तर गरम करून टाका, त्यामुळे ठिसूळपणा येतो. व्यवस्थित चुरून घ्यायचं. आपलं पीठ चुरून तयार आहे. पाच मिनिट तुम्ही मऊ करायला ठेवू शकता. त्यानंतर गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवूया. लगेचच्या लगे केला तर पण काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ताबडतोब पण करू शकता घाई गडबडीत. व्यवस्थित लाटून घ्यायचं. दहा मिनिटांमध्ये आपली शंकरपाळ्याची रेसिपी करून तयार होते शंकरपाळे. प्रवासाला पण नेऊ शकता, आठ दहा दिवस याला काहीच होणार नाही. असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. या आधीची तुम्ही माझी शेंगुळ्याची रेसिपी पाहिली नसेल तर पाहून घ्या, ते पण असेच तिखट शेंगुळे बनवले आहेत. त्यानंतर तेलामध्ये तळून घ्यायचं. तेल गरम करा आधीच ठेवलं होतं. त्यानंतर त्याचा कलर पूर्ण चेंज होऊ द्यायचा. क्रिस्पी होतात आपली शंकरपाळी. हे पहा असं, आणि एकदम ठिसूळ मौसूद, कुणाला पण चावतील असं आपले शंकरपाळे तयार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.